तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात सगळेजण? I hope सगळेजण चांगले असताल, आनंदित असताल, हसत राहा मस्तपैकी. तर बघूया मित्रांनो आज काय होतंय. आज तर आहे गुरुवार. I hope चांगला दिवस जाईल. तर दिवस चांगला जाण्याचा प्रयत्न करूयात. तर तुम्हाला पण काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करूयात. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेवटला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आज काय होतं बघूयात. चला आता दुकानात आलो इथं आणि आपले कार्यकर्ते बसलेत मोबाईलमध्ये. बघूयात, हे रोय नाही झालं, हे हाऱ्या झालं, नुसते गेम खेळत आहेत, काहीच काम नाही त्यांना सध्या. आज आहे जेवणासाठी इडली आणि वरण, इडली सांबर. तर हा तर चपाती आहे, चटणी आहे मस्तपैकी. एकदा जेवण बिवण करूयात आणि मग तुम्हाला बोलतो. आत्ता जेवण बिवण केलंय मी आत्ता मस्त. आता इकडे आलोय. पण आज मित्रांनो असं झालंय, आज जास्त हे नाही आहे, जास्त ऊन नाही आज, ते तरी बरं आहे. पण आता काय माहीत दुपारच्या नंतर पडतं का काय नाही. सूर्य ढगात गेल्यामुळे जास्त ऊन वाटत नाही आहे. गावाकडचं सध्या विषय आज झाला आहे, गावाकडं ऊन भरपूर पडतं आहे, पण एक पावसाची गरज आहे, पण पाऊस काय पडत नाही अजून गावाकडं. तर एक पाऊस पडला म्हणजे बरं होऊन जाईल, नाही का? हे बघू शकता वातावरण कसं झालं, सगळे ढग ढग राहिलाच नाही सगळं, असे म्हणजे निळं निळं जरीच झालंय. सूर्य लपलेला आहे ढगामध्ये, त्याच्यामुळे जास्त ऊन काय पडत नाही सध्या. ओके, सूर्य ढगात गेला आहे ना, त्याच्यामुळे कळत. पाण्याचं टँकर आलं का काय? आलं आलं. अरे पण चाललं पुढं राहू दे, पाणी नाही एक तर. असा कटाळा आलाय काय सांगावं तुम्हाला, नुसतं वाटतंय झोपाव झोपाव वाटतं, नुसतं झोपाव, काहीच म्हणजे काही करूच वाटत नाही, कामच काही करू वाटत नाही. कारण मित्रांनो भरपूर ऊन पडतंय बाहेर, काम तरी काय करावं. मोबाईलची चार्जिंग संपून जाईल, त्याच्यापेक्षा लवकरात लवकर पॉवर बँक नेली बरी दुकानात, जेणेकरून मोबाईल चार्जिंग संपली तरी पॉवर बँक आहेच नाही का. तर मित्रांनो हा आपला जुना मोबाईल आहे, हा मोबाईल जुना आहे आपला. याच्यावर मी 4 वर्ष काढले, 4-5 वर्ष, 2020ला घेतलेला आहे मित्रांनो, 4 वर्ष झाले. पण अजून थोडासा फक्त याचा टच पॅड गेला आहे ना, टच पॅड गेल्यामुळे तास झाला तो. आणि याला पॉवर बँकनी चार्जिंग करू, चार्जिंगला लाईट नाही सध्या, त्याच्यामुळे पॉवर बँक लई महत्त्वाची. आत्ताच कोका कोला आणि मँगोचे 2 बॉक्स घेतलेले आहेत दुकानासाठी. गाडी आली होती आत्ता. आत्ता आईस्क्रीमची गाडी आली, रोहननी आईस्क्रीम घेतली. कसं खातो माहिती का तुकडं माकड, कसं लागत?
एक नंबर.
तिकडे गाडी आहे मित्रांनो. हरी बडे बघतोय गाडीकडे आता, लय आशेने बसलाय. आता भेटते की नाही काय माहिती त्याला आईस्क्रीम.
तीन खाल्लं मग असं कोण केले करतो. ज्यादा डालो और डालो और थोड़ा.
किती खातो? हरी बडे यांनी घेतलेली मित्रांनो आईस्क्रीम. आता मस्त पैकी टाईट कार्यक्रम आहे त्याचा. बघू शकतो आईस्क्रीम कशी आहे. तोंडाला पाणी सुटलं. मला देतो थोडं. हा दे ना. ओय, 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 अरे नाकात जायला लागली आईस्क्रीम तो.
जाऊन दे ना, खायचं भेटते.
नाकात जायला लागली आईस्क्रीम.
एक मिनिट थांब, खाऊन दे मग बोलू आपण.
हा.
इकडे काही खाऊन बारीक का झाली?
काय म्हणला तो? झाली का, संपली का? तर मित्रांनो आत्ताच घेतलं बरं का, करा खाल्ली पण लय आवड व्हायचं कोण न्यायला की नाही बरं घेऊ. झालं खाऊन? ऐ ऐ ते खातो का रतरा? मित्रांनो ऊनच तेवढं पडलंय तर आईस्क्रीम तर काय चीज आहे. ऊन भरपूर पडलेलं आहे, त्याच्यामुळे आईस्क्रीमनी काहीच होत नसेल रोहनला तर. तर मित्रांनो खूप वारा यायला लागलंय, पाऊस येतो का काय नो काही कळा नाही मला. भरपूर वारं सुटलेलं आहे. हे बघू शकता कसलं वातावरण झालंय, काळा काळा जरीत ढग बीग. आता पाऊस यायची शक्यता आहे मला वाटतंय. आता गावाकडं सध्या उन्हाळ्याचं काही जास्त काम नसतंय, थोडेफार काम आहे ते चालूच असतात. मोठे अय मोठे काय मोठे काय काय करतो? चल अंगाला लागून घेतलं कान. क्रिकेट चालू यांचं. यार लय लांब मारला बॉल. कापरी बॉल नाही खेळत भाई. 50. 50 झाली दाद्या. सूर्य मित्रांनो बघू शकता कसं झालाय, ढगाच्या मागं लपलेला आहे आता, त्याच्यामुळे सावली पडली, नाही तर भरपूर ऊन असतं सध्या पण. अंबरुनी वसरले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे अंबरुनी. हिचं काय चाललं काय नाही एकटीचं बघूला पडून खाते का आता? ऐ, ऐ. तर मित्रांनो आता सूर्य मावळलेला आहे, आता संध्याकाळ 6 6:30 वाजलेले आहेत आता मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा मित्रापर्यंत तुमच्या. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, जेणेकरून जे काही मी व्हिडिओ बनेल ते मिळेल तुम्हाला सर्वात पहिले. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.